मित्रांनो, तुम्ही जर ऊस पिकाची लागवड केलेली असेल आणि तुम्हाला जर वाटत असेल की झटपट मोठ्या प्रमाणात लवकर ऊसाची वाढ व्हावी, चांगल्या प्रकारे त्याला काळोखी यावी, हिरवेगार ऊस हे पीक व्हावं आणि लवकर वाढ होऊन कारखान्यात जाण्यासाठी म्हणजेच ऊस हे पीक म्हणजेच उत्पादन उपलब्ध व्हावं, तर मित्रांनो असे कोणते टॉनिक त्याच्यावर काम करणार नाही, एवढं पॉवरफुल जबरदस्त जुगाड ऊस या पिकासाठी मी कल्याणी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. तर जबरदस्त कॉम्बिनेशन टॉनिक तुम्ही घरच्या घरी बनवू शकता विदाऊट खर्च, रिझल्ट हा अफलातून असणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवर नवीन असणार तर अशाच नवनवीन महत्त्वाच्या माहितीसाठी चॅनल पहिल्यांदा सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ बनवण्याचा दृष्टिकोन एवढाच की जे काही गरजू शेतकरी असतात तर त्या शेतकऱ्यांच्या मोठ्या प्रमाणात म्हणजेच खर्च होऊ नये आणि त्यांना फायदा व्हावा त्याच्यासाठी जास्तीत जास्त शेतकरी बंधूंना व्हिडिओ शेअर करा आणि लाईक करायला देखील विसरू नका. तसेच मित्रांनो, व्हिडिओ संपूर्ण बघा. तर मित्रांनो, तुम्ही जर ऊस लागवड केलेली असेल तर त्याला लवकर मोठ्या प्रमाणात वाढ होण्यासाठी, लवकर चांगल्या प्रकारे फुटवे येण्यासाठी, तसेच त्याला चांगला हिरवेगार काळोखी येण्यासाठी, त्याची चांगल्या प्रकारे ग्रोथ होण्यासाठी शेतकरी मोठ्या प्रमाणात खाद्य देतात. ते फेकून द्यायचं असेल किंवा ड्रिपमधून असेल, पण खाद्याचा म्हणजे खताचा मोठ्या प्रमाणात शेतकरी वापर करतात. पण मित्रांनो, आज मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून ऊस पिकाच्या ग्रोथसाठी चांगल्या जबरदस्त वाढीसाठी तुम्हाला या ठिकाणी फवारणीमधून हा जुगाड तुम्हाला सांगणार आहे. तर तुम्हाला या ठिकाणी फक्त एक फवारणी करायची आहे आणि तुमचं म्हणजेच या ठिकाणी हजारो रुपयाचा जो काही खर्च आहे खतामधील तर तो या ठिकाणी वाचू शकतो. कारण प्रत्येक शेतकऱ्याला असं वाटतं की माझ्या शेतातलं जे काही उत्पादन आहे ते लवकर यावं आणि चांगल्या प्रकारे मार्केटला जाण्यासाठी असेल किंवा कारखान्यात जाण्यासाठी असेल तर शेतीचा जो काही माल असेल तो लवकर उपलब्ध व्हावा. त्यासाठी खूप पॉवरफुल पद्धतीने जुगाड फवारणीतून मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. तसेच मित्रांनो, जर तुम्ही फवारणी घेतली तर ऊसाला जबरदस्त अशा पद्धतीने काळोखी देखील तुम्हाला बघायला मिळते. तसेच मित्रांनो, ऊसाची जर वाढ थांबलेली असेल तर त्यासाठी देखील हा जुगाड पॉवरफुल आहे. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी खर्च वाया न घालता खूप कमी खर्चात फवारणी जुगाड बघणार आहोत. शेतकरी मोठ्या प्रमाणात अठरा सेहेचाळीस असेल किंवा एकोणीस एकोणीस असेल तर अशा मोठ्या स्वरूपात म्हणजेच खत देतात. म्हणजे त्या ठिकाणी खत दिल्यानंतर म्हणजेच खर्च आपला या ठिकाणी वाया जातो आणि लवकर पाहिजे तशा पद्धतीने वाढ आपल्याला उपलब्ध होत नाही. तर खर्चामध्ये तसंच आपण या ठिकाणी कमी खर्चामध्ये म्हणजेच या ठिकाणी फवारणी जुगाड बघणार आहोत. तर या फवारणी जुगाडचा म्हणजे प्रत्येक शेतकऱ्याने अवलंब करावा, जेणेकरून शेतकऱ्यांचा खर्च देखील वाचेल, त्यांना रिझल्ट देखील चांगल्या प्रकारे मिळेल. तर मित्रांनो, चला तर मग बघूया आपण असं कोणतं पॉवरफुल अफलातून जुगाड आहे जे आपल्याला ऊसाला म्हणजे चांगल्या प्रकारे काळोखी आणून देईल आणि लवकर त्याची झपाट्याने वाढ होईल, तसंच जोमदार त्याला फुटवे देखील येतील. तर मित्रांनो, त्यासाठी आपल्याला पंधरा लिटर पंप घ्यायचा आहे आणि पंधरा लिटर पंपसाठी तुम्हाला हे प्रमाण मी सांगणार आहे. तर मित्रांनो, तुमचं ऊस पीक जर दोन ते तीन महिन्याचं असेल तर त्याच्यासाठी हे प्रमाण आहे. तर दोन ते तीन महिन्याचं जर पीक असेल तर त्या ठिकाणी पंधरा लिटर पंपसाठी आपल्याला सर्वात महत्त्वाचं म्हणजेच इथं पंधरा लिटर पंपसाठी आपल्याला एकोणीस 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 हे विद्राव्य खत शंभर ग्रॅम घ्यायचं आहे. तसेच त्याच्यासोबत आपल्याला कॉम्बिनेशनमध्ये असं पॉवरफुल म्हणजेच गाईचं गोमूत्र या ठिकाणी आपल्याला घ्यायचं आहे. तर गाईचं गोमूत्र पंधरा लिटर पंपसाठी आपल्याला तीस मिली एवढं आपल्याला घ्यायचं आहे. तर गाईचं गोमूत्र खूप चांगल्या प्रकारे कीटकनाशक म्हणून काम करतं, म्हणजे एक बॅक्टेरियल जे काही बॅक्टेरियल इन्फेक्शन असतं ते नष्ट करण्याचं म्हणजेच गोमूत्र काम करतं. तर आपल्याला देशी गाईचंच गोमूत्र या ठिकाणी घ्यायचं आहे. याच्यासोबत कॉम्बिनेशनमध्ये आपल्याला एक ग्रॅम जिब्रेलिक ॲसिड घ्यायचं आहे. मित्रांनो, मार्केटमध्ये तुम्हाला जिब्रेलिक ॲसिड कुठेही म्हणजेच मिळून जाईल. जिब्रेलिक ॲसिड हे पानांमध्ये हरितद्रव्य निर्माण करण्याचं काम करतं. तसंच जे काही प्रस प्रकाश संश्लेषण क्रिया आहे ती लवकर फास्ट पद्धतीने म्हणजेच झाड अपटेक करतं आणि जे काही पोषण अन्नद्रव्य आहे ते उचलायचं काम देखील म्हणजे चांगल्या प्रकारे फास्टमध्ये कोणतंही पीक असेल ते कार्य करतं. जिब्रेलिक ॲसिडचे चांगल्या प्रकारचे फायदे आहे, म्हणजे ते एक टॉनिक म्हणून देखील म्हणजेच काम करतं, स्टिकर म्हणून देखील काम करतं. तर जिब्रेलिक ॲसिड पंधरा लिटर पंपसाठी फक्त आपल्याला एक ग्रॅम एवढंच घ्यायचं आहे. तसेच कॉम्बिनेशनमध्ये आपल्याला जो काही चौथा घटक घ्यायचा आहे या ठिकाणी तर तो म्हणजे देशी दारू. तर मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला देशी दारू पंधरा लिटर पंपसाठी चाळीस मिली एवढं घ्यायचं आहे. तर मित्रांनो, आपण जर याच्यात एकोणीस एकोणीस जर घेतलं तर ऊसाची वाढ चांगल्या प्रकारे होईल, काळोखी येईल आणि गोमूत्र हे अँटीबॅक्टेरियल आहे, मी तुम्हाला सांगितलंच. तर म्हणजे रोग नायनाट करण्याचं हे गोमूत्र म्हणजेच काम करेल. तर मित्रांनो, हे संपूर्ण मिश्रण पाण्यामध्ये चांगल्या प्रकारे मिक्स करून म्हणजे ढवळून घ्यायचं आहे, जेणेकरून एकोणीस एकोणीस चांगल्या प्रकारे मिक्स होईल म्हणजेच विरघळेल. तर मित्रांनो, आता हे प्रमाण झालं पंधरा लिटर पंपसाठी आणि दोन ते तीन महिने ऊसाच्या प्लॉटसाठी हे कॉम्बिनेशन आपल्याला घ्यायचं आहे. फवारणी जर आपण प्लॉटवर जर केली तर ऊसाच्या जे काही फुटवे आहे तर जबरदस्त फुटवे आपल्याला या ठिकाणी बघायला मिळेल. तसंच हिरवेगार काळोखी देखील पिकाला येईल आणि जबरदस्त असं अफलातून वाढ म्हणजेच ऊसाची या ठिकाणी होणार आहे. तुम्हाला कुठल्याच प्रकारचं महागडं कीटकनाशक असेल किंवा टॉनिक असेल म्हणजेच फवारणी करायची गरज नाही आहे. मोठ्या प्रमाणात जास्तपैकी रासायनिक खत या ठिकाणी द्यायची गरज नाही आहे. अतिरिक्त जो काही तुमचा रासायनिक खतामध्ये खर्च होतो तो खर्च देखील या ठिकाणी तुमचा वाचणार आहे. तर मित्रांनो, असं जबरदस्त पद्धतीचं पॉवरफुल जुगाड तुमच्यासाठी आहे, तर नक्की ट्राय करून बघा. तर मित्रांनो, तुमचा प्लॉट जर दोन तीन महिन्यापेक्षा जर मोठा असेल ऊस पिकाचा तर या ठिकाणी तुम्हाला जे काही मी कॉम्बिनेशन घटक सांगितलेले आहे तर ते पंधरा लिटर पंपसाठी याचं प्रमाण वाढवून आपल्याला घ्यायचं आहे. तसेच मित्रांनो, तुम्हाला जर याचा जबरदस्त असा रिझल्ट जर आठ दिवसात जर अनुभवायचा असेल तर तुम्ही नक्की नक्की ट्राय करून बघा. फक्त ऊसाच्या दोन किंवा तीन लाईनवर तुम्ही फवारणी करून बघा, बाकी प्लॉट तसं तसं सोडून द्या. जर तुमच्या प्लॉटची ऊसाच्या पिकाची जर वाढ थांबलेली असेल किंवा फुटवे चांगल्या प्रकारे नसतील किंवा पिवळा पडलेला असेल किंवा कुठल्या प्रकारचा रोग असेल तर सर्वच प्रकारचं या ठिकाणी म्हणजेच हे कॉम्बिनेशन काम करतं. तर तुम्ही हजारो रुपये खर्च करून इथं कीटकनाशक किंवा चांगल्या प्रकारे ग्रोथ होण्यासाठी टॉनिक किंवा खताचा वापर करत असणार तर तुमचा लाखो रुपयाचा खर्च या ठिकाणी वाचू शकतो फक्त या कॉम्बिनेशनमुळे. तर मित्रांनो, या ठिकाणी तुमचं जे काही वाढ होत नाही, पिकाला काळोखी येत नाही किंवा फुटवे येत नाही, त्याच्यासाठी तुम्हाला परत परत फवारणी घ्यावी लागते किंवा खताचा डोस परत द्यावा लागतो. म्हणजेच काही या ठिकाणी तुमचं कष्ट म्हणजे जास्त प्रमाणात हॅरेसमेंट होते. या ठिकाणी तुमचं जर तुम्ही कॉम्बिनेशन फवारणी केली तर या ठिकाणी तुमचे कष्ट वाचतात, हॅरेसमेंट वाचते, पैसा देखील वाचतो डबल फवारणी किंवा डबल खत देण्याचा, आणि वाढ वगैरे चांगली देखील होते. तर मित्रांनो, खूप कमी खर्चात असा जुगाड मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ बनवण्याचा दृष्टिकोन एवढाच की जे काही शेतकरी असेल त्यांचा खर्च वाचावा आणि त्यांना चांगल्या प्रकारे रिझल्ट यावा, तर या जुगाडमधून चांगल्या प्रकारे त्यांना फायदा व्हावा. तर मित्रांनो, तुम्ही नक्की दोन लाईनींवर म्हणजे ट्राय करून बघा, तुम्हाला नक्की चांगल्या प्रकारे आठ दिवसात जबरदस्त असा रिझल्ट मिळेल. जबरदस्त अशा पद्धतीचं अफलातून कॉम्बिनेशन जुगाड आहे. तसेच मित्रांनो, कीटकनाशक जे काम करतं तर कीटकनाशकचं काम देखील म्हणजेच हे कॉम्बिनेशन करतं आणि एक टॉनिकचं काम देखील हे कॉम्बिनेशन करतं. तर तर मित्रांनो, खूप चांगल्या प्रकारचं कॉम्बिनेशन आहे, नक्की ट्राय करून बघा. आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला पहिल्यांदा सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया अशाच महत्त्वाच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये.